महाराष्ट्र इलेक्शनचा सर्वे, महायुतीला धक्का तर लोकसभेची पुनरावृत्ती होण्याचा अंदाज. नेमकं घडलं काय ते सविस्तर पहा आणि आमच्या चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. राज्यामध्ये नि- विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून मतदानाला अवघे पाच दिवस शिल्लक असताना लोकपालने केलेल्या सर्वेक्षणाचे अंदाज समोर आलेले आहेत. महाविकास आघाडीला राज्यात बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवला आहे. महाविकास आघाडीला एकशे एक्कावन्न ते एकशे बासष्ट जागा मिळतील तर महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागांवर यश मिळेल असं सर्वेतनं सांगितण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीत महायुती व महाविकास आघाडीला झालेल्या मतदानात जास्त फरक नव्हता, पण विधानसभेत चित्र वेगळं दिसेल असा अंदाज मांडला गेलेला आहे. महायुतीला सदतीस ते चाळीस टक्के मतदान तर महाविकास आघाडीला त्रेचाळीस ते सेहेचाळीस टक्के मत मिळू शकते, तर अन्य पक्षांना सोळा ते एकोणीस टक्क्यांसह पाच ते चौदा जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला केवळ सतरा जागांवर यश मिळालं तर महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या, पण यावेळी राज्यात महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल असा अंदाज मांडला गेला आहे. महायुतीत सर्वाधिक फटका Ajit Pawar आंच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणि महाविकास आघाडीतील सर्वाधिक नुकसान ठाकरेंच्या शिवसेनेला होऊ शकतं असे सर्वेक्षण सांगत आहे. याचा अर्थ लोकसभा निकालाचीच पुनरावृत्ती विधानसभेलाही होईल अशी दाट शक्यता आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलवर नवीन असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.